डोंबिवली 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 आलं एकदाच डोंबिवलीमध्ये. दोन सुकापुरी भेटलेले, पैसा वसूल झालेला आहे. सुकापुरी जर घेतली नाही तर Panipuri काय खाल्ली तुम्ही? आणि डोंबिवली बोलले तुम्हाला माहितच आहे, ट्रॅफिक खूप ट्रॅफिक आहे. खाऊ गल्लीमध्ये पण ट्रॅफिक लागते. माझी वन ऑफ the favourite खाऊ गल्ली झालेली आहे, कारण की इथे खूप वेगवेगळ्या प्रकारची व्हेरायटी होत्या. नमस्कार मंडळी, कशा आहात तुम्ही सर्व? मी क्षितिज पुन्हा एकदा तुमचं स्वागत करतो आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे Safar Swaad आणि Samvaad. तर मित्रांनो, बऱ्यापैकी आपली नवी मुंबई कव्हर झालेली आहे आणि मी कॉमेंटमध्ये बघितलं, खूप जण आम्हाला सजेस्ट करत होते की नवी मुंबईच्या बाहेरचे व्हिडिओ देखील बनवा. तर त्यासाठीच एक कॉमेंट मी बघितली, प्रत्येक व्हिडिओला त्या म्हणजे सबस्क्रायबरची आपल्या कॉमेंट होती, डोंबिवलीची खाऊ गल्ली एक्सप्लोअर करा. त्यासाठी आम्ही आलो डोंबिवलीची खाऊ गल्ली एक्सप्लोअर करायला आणि आता वेळ ना वाया घालवता डोंबिवलीची खाऊ गल्ली एक्सप्लोअर करूया. चला मग. तर मित्रांनो, आता आपण आलोत आपल्या पहिल्या लोकेशनला, जे की आहे जय भवानी भुर्जी सेंटर. आणि मी इथे ऐकले की काळ्या मसाल्याची भुर्जी खूप फेमस आहे, तर ती आपण ट्राय करूया. चला मग. तर मित्रांनो, आपली काळ्या मसाल्याची भुर्जी, अंडा भुर्जी आलेली आहे आणि त्यासोबत दोन पाव दिलेले आहेत. तर आता ही ट्राय करून बघूया कशी लागते. हम्म, मस्त आहे. तिखट जास्त आहे, म्हणजे त्याचा जो तिखटपणा आहे ना तो जास्त आहे. मसाल्यांचा, मसाल्याची चव लागते प्रॉपर. आणि मला वाटतं भुर्जी म्हणजे मेन कांदा असतो, म्हणजे जो कांदा आहे ना तो जास्त टाकल्यामुळे जेव्हा कांदा दाताखाली येतोय ना त्याच्यामुळे जर असं गोड आणि नंतर तिखट अशी चव लागते याची. युनिक प्रकारची भुर्जी आहे. मला वाटतं बारक्या पोरा बिरांना आवडणार नाही, कारण तिखट जास्त आहे ती. ही जी भुर्जी आहे ना आपली, ती मी सिंगल अंड्याची घेतली, जी की चाळीस रुपये आहे. तुमच्या भूकवर डिपेंड करते की तुम्ही किती अंडी खाऊ शकता. दोन, तीन, चार, पाच जेवढे पाहिजे तेवढे बोलत दादा बनवून देईल. आणि जर भुर्जीबद्दल बोलायचं झालं तर नक्की माझ्याकडून ग्रीन सिग्नल आहे. चाळीस रुपयामध्ये तुमचं नक्की पोट भरेल अशी ही भुर्जी आहे. आणि आता ही भुर्जी आपण संपूया आणि भेटूया पुढच्या लोकेशनला. चला मग. तर मित्रांनो, आता आपण आलो आहेत आपल्या नेक्स्ट लोकेशनला, जे की दत्तास कॅफे. आणि मी ऐकले इथे Kulhad pizza खूप फेमस आहे. इथे ताई आहेत, त्यांनाच आपण विचारूया की त्यांचं फेमस काय काय आणि ते खाऊया. ताई, काय काय फेमस आहे तुमच्या इथे?
आमच्याकडे Kulhad pizza आहे, Korean Corn Dog आहे आणि बाउल केक आहे. हे तिन्ही आयटम मी तुम्हाला एक एक बनवून देईन.
चालेल. तर ताईंनी सजेस्ट केले ते आपण आयटम सगळे खाऊन बघूया आणि बघूया कसं वाटतं. तोपर्यंत तुम्ही मेकिंग बघा. चला मग.
तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता आपला Kulhad pizza आलेला आहे आणि तो आता ट्राय करूया आपण. जवळ फुल चीज फुल होतं, खूप चीज टाकलं आहे. स्टार्टिंगला खूप चीज लागलं सगळ्या ह्याच्यात. आतमधून आता मी काढतो, बघू शकता तुम्ही कॉर्न, परत शिमला मिरची हे सगळं टाकलेलं आहे याच्यामध्ये. म्हणजे वेजीसनी फुल ओव्हरलोडेड आहे आणि आतमध्ये पण चीज आहे जसं वरती टाकलं आहे त्यांनी. खरंच पिझ्झासारखं लागतं आणि एक नवीन एक्सपिरियन्स आहे हा Kulhad pizza म्हणजे. बघू शकता कुल्हड पण खूप मोठं आहे आणि जर टेस्टबद्दल बोलायचं झालं तर खूप टँगी लागतं आहे आणि प्रॉपर जो आपला पिझ्झा असतो ना तसंच लागतं. फरक एवढाच आहे की बेस वगैरे काय नाही याला, डायरेक्ट आपला जो मेन असतो ना मटेरियल ते सगळं टाकलं याच्यामध्ये. आणि जसं स्टार्टिंगला मला प्रश्न पडलेला की या कुल्हडसोबत हे का दिलं आहे, तर हे खूप गरम आहे, बाकी बाजूचा कुल्हड चटका बसतो, हा लिटरली हा ग्लास पण गरम झाला आहे बाहेरचा, त्यासाठी हा ग्लास दिला आहे. आणि आता Kulhad pizza तर म्हणजे एक नंबर आहे. तर हे तर आपण ट्राय केलेलं आहे आणि आता आपलं जे आपण सीवूडमध्ये ट्राय केलेलं Korean Corn Dog ते देखील इथं फेमस आहे. तर आता तुम्ही त्याची मेकिंग बघा, तोपर्यंत हे संपूया. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता आपला Korean Corn Dog आलेला आहे आणि म्हणजे खूप ह्यूज आहे हा आणि त्यासोबत सॉसेस वगैरे पण दिलेले आहेत. आता हा ट्राय करूया कसा लागतो बघूया. पहिल्या बाईटमध्ये पचका झाला आहे, चीज पुल तर काय आला नाही. तर तुम्ही बघितलं असेल दुसऱ्या बाईटमध्ये चीज पुल किती मस्त आलेला आणि फुल चीजने ओव्हरलोडेड आहे. तुम्ही बघू शकता चीज आतमध्ये मेल्ट झालं आहे. आणि जर ह्या कोरियन कॉर्न डॉगबद्दल बोलायचं झालं तर आतून एकदम सॉफ्ट आहे आणि वरून खूप क्रिस्पी आहे. त्याच्यामध्ये वरती जे सॉसेस टाकले आहेत त्याचा एक वेगळाच फ्लेवर येतो आहे जे की खूप छान लागतं आहे. आणि हा एकट्याला संपणं तर मला वाटतं अशक्य आहे, त्यासाठी तुम्ही दोन जण या, कोणतरी मित्र मैत्रीण कोणाला घेऊन या, कोणाला घ्यायचं असेल आणि खा, एन्जॉय करा. तर मित्रांनो, जर तुम्हाला कॉर्नडॉग खायचं झालं आणि जर डोंबिवलीमध्ये असाल तर नक्की या दत्तास कॅफेचं कॉर्नडॉग खा, हे खूप मस्त आहे, म्हणजे अप्रतिम आहे हे. आणि जर नवी मुंबई साईड असाल सीवूड बिवूडच्या इथे तर बाल्कनी वाईट्सचं जे आपलं कॉर्नडॉग होतं ते देखील खा. म्हणजे दोन्हीकडचे कॉर्नडॉग आहेत ना अप्रतिम बनवलेत त्यांनी आणि खूप ह्यूज आहेत, एकात पोट भरेल तुमचं. मला तर वाटतं दोन जणं लागतील हे संपवायला. आता हे संपूया आपलं. आणि अजून एक कोणता तरी त्यांनी बाऊल सांगितलेला, आता मला नाव आठवत नाही, त्याची मेकिंग बघा, नंतर मी तुम्हाला भेटतो. चला मग.
तर मित्रांनो, आपली थर्ड डिश जी सेकंड जागी आपण तिसरी डिश खातोय ती आलेली आहे. लोटस बिस्कॉफ बाउल केक आहे हा. आणि हा केक बघून तुम्हाला कळलंच असेल, आपण सानपाड्यामध्ये एक असा केक ट्राय केलेला. तर आता हा ट्राय करूया कसं लागतोय. हम्म, मस्त क्रीमी आहे. त्यानंतर जो बेस टाकलाय ना, मस्तच आहे तो, सॉफ्ट आहे बेस. आणि मला वाटतं हे जे आपलं वॅफल वगैरेवरती असतं ना मेल्टेड चॉकलेट, ते टाकले त्यांनी. बिस्किटसोबत एक बाईट घेऊया. हम्म, मस्तच आहे. जरा गोड जास्त आहे, मला वाटत नाही एकट्याकडून संपेल. स्वीट डिश म्हणून तुम्ही घरात म्हणजे घेऊन जाऊ शकता, जेवल्यानंतर चार पाच जण फॅमिली मेंबरसोबत तुम्ही खाऊ शकता. आणि हे खाताना जरा तोंडा बिंडाला लागणारच आहे, त्याच्यामुळे लाजू नका, खा खाताना बिंदास खात जावा. जर मित्रांनो ह्या बाऊलबद्दल जर बोलायचं झालं तर अप्रतिम बाऊल आहे. अ, एकट्यासाठी नाही आहे, येऊन तुम्ही म-, म्हणजे फॅमिली मेंबरसोबत खावा, चार पाच जण असले ना मस्त लागेल हा प्रत्येकाला. म्हणजे गोड तर एवढं कोण खात नाही माझ्या हिशोबाने की हा एवढा पूर्ण संपवेल, डायबिटीस बिबिटीस होण्याचे चान्सेस आहेत. त्याच्यामुळे जर आला तर फॅमिलीसोबत या. आणि ओव्हरऑल जर बघायला झालं तर हा दत्तास कॅफे करून यांचं एक असं कार्ट आहे, मस्त लाईटिंग वगैरे लावले, खूप छान आहे आणि तिथल्या गोष्टी पण खूप अप्रतिम आहेत. तर त्यासाठी ओव्हरऑल माझ्याकडून ग्रीन सिग्नल आहे. तुम्ही कधी डोंबिवलीच्या खाऊ गल्लीमध्ये आलात तर नक्की या कार्टला व्हिजिट करा. आणि इथे बसले बसले मी आत्ता बघितलं तिकडे ते एक ब्रिंग your own चिप्सचा जो ट्रेंडिंग आत्ता चालू आहे तसं कार्ट लागले तिथे. तर ते म्हणजे आता हे संपूया आणि तिथे जाऊया आपण, बघूया तिथला ट्राय करू. तर मित्रांनो तुम्ही बघू शकता ह्या ताई आहेत आपल्या, ज्या की इथे म्हणजे शॉप हँडल करतात. तर आपण ताईशी बोलूया. ताई, जे काय खाल्लं ना आम्ही खूप चांगलं होतं.
वा, thank you. आणि तुम्ही इथे आलात की परत या.
हा, हो, आणि ऑडियन्सला पण काय सांगायचं तुला?
हा, हे सांगायचं की मला मी तुमचं चॅनल रोज बघते, मला आवडतं आणि असंच करत राहा.
हा, पहिल्यांदाच आम्हाला कोणतरी असं बोललंय की तुमचं चॅनल आम्ही बघतो, ते मला ऐकून खूप बरं वाटलं. तुम्ही पण जर बघत असाल तर नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा चॅनलला आणि नक्की ताईच्या कार्टला व्हिजिट करा, कारण खूप छान गोष्टी भेटतात तिथे. तर आता आपण तुम्हाला भेटू पुढच्या लोकेशनला. चला मग, बाय बाय. तर मित्रांनो आता आपण आलो आपल्या नेक्स्ट लोकेशनला, जे की तुम्ही बघू शकता डिलाइट्स करून आहे. आणि इथे तो नवीन कॉन्सेप्ट आहे जिथे तुम्ही चिप्स घेऊन येता, परत ते त्यांचं मटेरियल तुम्हाला जे वाटेल ते टाकतात आणि ते खातात. ते खूप ट्रेंडिंगवरती आहे सध्या फॉरेन वगैरेमध्ये आणि तीच ट्रेंड आता आपल्या म्हणजे मुंबई वगैरे साईडला आलेली आहे. आता आपण तिथे ते बाऊल वगैरे Kulhad pizza खाल्लेला आहे, तिथूनच मी तुम्हाला सांगितलेलं की हे ट्राय करूया, तर आपण ट्राय करूया. आणि इथे एक असं आहे की जर तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही स्वतःचे चिप्स वगैरे आणू शकता किंवा त्यांनी ते पॅकेट ठेवले तिथून तुम्ही चूज करू शकता. तर आता मी यातलं चूज करतो.
तुम्ही बघू शकता किती किती वेगवेगळ्या प्रकारचे पॅकेट्स आहेत ह्यात. तर आता आपण हे वाला चूज करूया, cream and onion all time favourite, आणि ते बनवायला देऊया. तर मित्रांनो, मी आता लेसचं म्हणजे ते चिप्स दिलेलं आहे. आता ते ताई विचारतील, त्याचं आपण उत्तर द्यायचं. सबवेमध्ये जसं असतं तशीच प्रथा आहे.
आपल्याकडे कस्टमाइज पण आहे आणि रेडीमेड पण आहे. तर तुम्हाला चिकनमध्ये हवं आहे की व्हेजमध्ये?
व्हेजमध्ये पाहिजे.
व्हेज लोडेड की peri peri?
Peri peri spicy असेल ना?
स्पायसी असेल.
मग आपल्याला म्हणजे नॉर्मल मला मग व्हेजमध्ये लोडेडवालं करून द्या.
नाव काय तुमचं?
क्षितिज. तर तुम्ही बघू शकता सबवेची जी पद्धत असते तसं आहे, म्हणजे युनिक आहे एकदम स्ट्रीट फूडमध्ये प्रकारचं. तर आता हे ट्राय करूया आपण. ते बनताना तुम्ही प्रोसेस बघा, नंतर मी तुम्हाला भेटतो. Bye bye.
सेमच आहे प्राईस.
हा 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 फुल्ली ओव्हरलोडेड असं आपलं ब्रिंग your own bag, जे की फर्स्ट आहे डोंबिवलीमध्ये हे आलेलं आहे. आता हे ट्राय करूया आणि बघूया कसं लागतंय. तर तुम्ही बघितलं असेल, हे बनताना तर काय बघायला भेटलं नाही, त्याच्यामुळे आतमधला पहिला व्ह्यू घ्या कसं आहे. फुल चीज म्हणजे सॉसेस वगैरे फुल ओव्हरलोडेड आहेत. हॅलिपॅनोज दिसत आहेत, जेलिपॅनोज दिसत आहेत, परत वेजीज आहेत आणि आपले हे चिप्स आहेत. आता हे खाऊन बघूया कसं लागतंय. मी तर फर्स्ट टाईम ट्राय करतोय, आत्तापर्यंत रील वगैरे मध्येच बघितलेलं. आपला फर्स्ट बाईट मस्तच आहे. म्हणजे सगळा खेळ आहे ना सॉसेसचा आहे आणि वेजीसचा, आणि जे क्रिस्पी लागतंय ना भाई, एक नंबर. त्यांनी आपल्याला सांगितलं की म्हणजे बाकीच्या जागी जिथे कोबी वगैरे वापरतात ना, ते तसं नाही, ते लोक लेटेस्ट वापरतात. जसं की तुम्ही बघू शकता, त्यात त्यांनी प्रॉपर लेटेस्ट वगैरेचे तुकडे टाकलेले लेट्यूसचे, आणि जे त्यांचे सॉसेस देखील आहेत ते पण ब्रँडेड आहेत, विबा कंपनीचे. तर त्याच्यामुळे खरंच ते अप्रतिम लागतं आहे. आणि हे देखील संपवायसाठी मला तर वाटतं दोन जण आरामात लागतील. आणि वन ट्वेंटी रुपीज प्राईज आहे. तुम्ही कस्टमाइज देखील करू शकता, तुम्हाला कोणता म्हणजे सॉस वगैरे पाहिजे असतील, वेजेस वगैरे पाहिजे असतील. हा व्हेज घेतला आपण, चिकन देखील अवेलेबल आहे. तर माझ्या हिशोबाने ना वर्थ आहे, तुम्ही एकदा तरी नक्की ट्राय करायला पाहिजे. खूप क्रिस्पी आहे, मजाच येते खायला. कॉन्सेप्टच्या युनिकनेससाठी आणि जी डिश आहे ना ह्यासाठी नक्की माझ्याकडून ग्रीन सिग्नल आहे. डोंबिवलीमध्ये खाऊ गल्लीमध्ये आलात नक्की हे ट्राय करा, मस्ट रेकमेंडेड आहे माझ्याकडून. तर इथे असं नाही की तुम्ही स्वतःचं म्हणजे जे इथलं आहे तेच चिप्स वगैरे घेतले पाहिजे. तुम्हाला जर कोणता फ्लेवर आवडत असेल वेगळा, तो देखील तुम्ही आणू शकता आणि इथे तुम्ही स्वतः कस्टमाइज करू शकता. तर त्यांचा म्हणजे टॅग आहे bring your own bag we load it. मग त्याच हिशोबाने तुम्ही स्वतःची बॅग आणा, ते लोड करून देतील, खावा मस्तपैकी. हे डोंबिवलीमध्ये आल्यामुळे खूप नवीन नवीन पदार्थ आज खायला भेटले. नवी मुंबईमध्ये देखील जर कुठे असेल हे तर आम्हाला नक्की कमेंट सेक्शनमध्ये सांगा. आता मी हे संपवतो आणि तुम्हाला भेटतो पुढच्या लोकेशनला. चला बाय.
तर मित्रांनो, आता आपण आलो आपल्या नेक्स्ट लोकेशनला Panipuri खायला. इथली कोल्ड Panipuri खूप फेमस आहे, मी ऐकलं. तुम्ही नाव बघू शकता, welcome to Deepak. मग आता दीपक दादांकडून आपण Panipuri खाऊया आणि कशी लागते बघूया. हा, थंडीवाली Panipuri एकच फक्त, मीडियम Panipuri. तुम्ही बघू शकता गर्दी किती आहे आणि Panipuri खरंच खूप छान आहे. आंबट गोड असं तिखट फ्लेवर लागतोय. Panipuri खाऊन झालेली आहे आणि पैसा वसूल करायचा असेल तर Panipuri खाल्ल्यावर नक्की पाणी नक्की घ्या. आता पाणी दे ना थोडं, बास. मस्त पाणी घ्यायचं आणि असा हा हा हा. आणि शेवट सुकापुरी घेतल्याशिवाय जाऊ नका, पाप लागतो. ह्या सुकापुरी दे ना एक, एकच बस. दोन सुकापुरी भेटलेले, पैसा वसूल झालेला आहे. सुकापुरी जर घेतली ना तर Panipuri काय खाल्ली तुम्ही? आणि तुम्ही प्रत्येक वेळी बोलता एकटाच खातो एकटाच खातो. ही कॅमेरामॅनसाठी पुरी आहे. वा मजा. तर मित्रांनो, जर कधी Panipuri खायची असेल तर नक्की welcome to Deepak या Panipuri सेंटरला या खाऊ गल्लीमध्ये. आणि ह्याची प्राईस होती तीस रुपये. मस्त पुऱ्या दिल्या, Panipuri खाऊन एक नंबर वाटलं, मस्त होतं. थंड पाणी असल्यामुळे वा मजा आली. आणि त्यात सुक्या पुरीत दोन दिल्या, त्याच्यामुळे तर विषयच नाही. तर या पाणीपुरीसाठी माझ्याकडून नक्कीच ग्रीन सिग्नल होता. आणि गरमी खूप होते, तुम्हाला माहितच आहे गरमी किती झाली मुंबईमध्ये. तर आता मी विचार करतोय खाऊन तर खूप झालं, आता काहीतरी पिऊया. तर तिथे मोजिटो करून आहे ना, खूप फेमस म्हणजे कार्ड दिसतंय आणि तिथे खूप गर्दी आहे, तर ते ट्राय करू मोजितो. चला मग. तर मित्रांनो, आता आपण आलोत आपल्या नेक्स्ट लोकेशनला मोजिटो ट्राय करायला, तर ट्राय करूया. तर मित्रांनो, आता आपण आलोत मोजितोमध्ये मोजितो ट्राय करायला आणि दादाला विचारूया आपण कोणते त्यांचे फेमस मोजिटो आहेत. दादा, कोणते फेमस मोजिटो आहेत?
ग्रीन मिंट आहे, ब्लू लगून आहे.
तर ते दोन्ही पण आम- आमच्यासाठी बनव ना. तर ग्रीन मिंट आणि ब्लू लागून मोजिटो आहे, तो आपण ट्राय करूया, बघूया कसं वाटतं. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता आपले दोन फ्लेवर्सचे आलेले आहेत मोजिटो. हा आहे ग्रीन मिंट आणि हा आहे ब्लू लगून. आणि डोंबिवली बोलले तुम्हाला माहितच आहे, ट्रॅफिक खूप ट्रॅफिक आहे. खाऊ गल्लीमध्ये पण ट्रॅफिक लागते.
लिटरली मी शीळ फाट्यावरून कसं आलो आहे हे माझं मला माहिती आहे, कोपऱ्या कोपऱ्यातून. आणि आता हे जर लगूनबद्दल बोलायचं झालं, सगळ्यात पहिलं जर मला काय आवडलं, मी आधीच ग्रीन सिग्नल देतो यांच्या पॅकिंगसाठी आणि हा जो पिकाचू लावला आहे ह्याच्यासाठी. पिकाचू वन ऑफ the म्हणजे काय बोलतात फेवरेट कॅरेक्टर आहे माझं पोकेमॉनमधलं आणि तुमचं पण असेल तर पिकाचू आवडत असेल तुम्हाला नक्की लाईक करा व्हिडिओला. आता हे टेस्ट करूया. दोन का घेतलं असं प्रश्न पडला असेल तर एक माझ्यासाठी, एक कॅमेरामॅनसाठी. तर आता टेस्ट करतो. दोन्ही टेस्ट केल्याशिवाय पण मी कॅमेरामॅनला देणार नाही. हां, पुदिन्याची म्हणजे काय बोलतात एकदम रिफ्रेशिंग आहे, पुदिन्याची चव येते आणि त्यांनी स्प्राईट वगैरे टाकले, त्याच्यामुळे जरा आंबट आणि गोड लागते ते, खरंच खूप छान आहे. हम्म, तर मित्रांनो बघू शकता तुम्ही भयंकर गरमी आणि ट्रॅफिक. आहा, बघू शकता तुम्ही पाठी काहीतरी लफडा झालाय. मी तर आपलं एन्जॉय करतो तिकडे ट्रॅफिकची, काय करायचे ते करू दे. ब्ल्यू लगून पण मस्त आहे, म्हणजे त्यांनी ब्ल्यू लगूनचं आणि याचं ग्रीन मिंटचं म्हणजे याच्यामध्ये पुदिना वगैरे टाकलं, याच्यामध्ये सिरप टाकले त्यांनी, जी अप्रतिम लागते. माझ्याकडून दोन्ही रेकमेंडेड आहेत. जर या दोन्ही याच्याबद्दल बोलायचं झालं, चव तर अप्रतिमच आहे. मला एक गोष्ट जी आवडली ती म्हणजे जे ब्रँडेड असतात ना दुकानं, त्याच्यामध्ये जी पॅकिंग असते तशी जी स्ट्रीट फूड देखील कुठे पाठी पडलेलं नाही. ह्याची पॅकिंग वगैरे पण तुम्ही बोलता ना एक नंबर आहे. तुम्ही बघू शकता, स्ट्रॉ काढली, हे इथे दाबलं की विषय संपला. हे पॅक करू शकतो जर तुम्हाला असं वाटलं जॉगिंग वगैरे करताय किंवा चालत चालत चाललंय. हा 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 माझ्याकडून नक्की या दोन गोष्टीसाठी ग्रीन सिग्नल आहे. जर कधी आलात मोजिटो या कार्टला नक्की व्हिजिट करा, एक नंबर आहे. आता हे जसं मी बोललेलो कॅमेरामॅनला, हे दाखवलं प्रूफ की मी दिलं आहे त्याला, भारत माझ्यावरती आलं नाही पाहिजे, सगळं संपवतो करून. तर मित्रांनो आजच्या स्पॉट्सबद्दल जर बोलायचं झालं तर आम्ही जितके ठिकाणं फिरलो खूप अप्रतिम डिशेस होत्या. तुम्ही नक्की आमच्या रेकमेंडेशनवरती ते ट्राय करा. आणि जर या खाऊगल्लीबद्दल बोलायचं झालं तर या खाऊगल्लीमध्ये खूप स्पॉट्स आहेत. जर प्रत्येकाचा व्हिडिओ बनवायचं झालं तर मला वाटतं तीन चार पार्ट पण कमी पडतील आपल्याला. आणि जर तुम्हाला या गल्लीमध्ये मोमोज ट्राय करायचे असतील तर माझं एक रेकमेंडेशन आहे, तर थाई मोमोज करून आहेत, तिथे मोमोज नक्की ट्राय करा. आणि आता हे मोजितो संपवूया आणि मी तुम्हाला थोड्या वेळात भेटतो. आता जरा गरमी होते तर हे मोजितो पितो. चला मग. तर मित्रांनो हा होता आजचा आपला व्हिडिओ. डोंबिवलीच्या खाऊगल्लीमध्ये आज आपण पहिल्यांदा आलो, म्हणजे नवी मुंबई सोडून आपण बाहेर आलो आहे. आणि प्रतीक करून आपले एक सबस्क्रायबर आहेत जे की खूप व्हिडिओमध्ये आपले रेकमेंड करायचे डोंबिवलीची खाऊगल्ली, तर मी प्रतीकसाठी स्पेशली आलो आहे. आणि जसं प्रतीकने रेकमेंड केलं तसंच तुम्ही देखील आम्हाला कमेंटमध्ये रेकमेंड करा जे कोणते तुमच्या आसपासच्या खाऊगल्ले असतील किंवा काय असतील. माझी वन ऑफ the favourite खाऊगल्ली झालेली आहे, कारण की इथे खूप वेगवेगळ्या प्रकारची व्हेरायटी होत्या. आणि ही खाऊगल्ली जी आहे ना ही पेंढरकर कॉलेजच्या अगदीच म्हणजे पेंढरकर कॉलेजच्या बाहेरच आहे आणि पूर्ण ही गल्ली आहे. खाऊ गल्ली म्हणजे काय तुम्हाला माहीतच असेल, पूर्ण गल्लीमध्ये जे खाऊचे पदार्थ भेटतात वेगवेगळ्या प्रकारचे, तर खूप मजा आली. तर मित्रांनो आजचा व्हिडिओ इथेच समाप्त करूया. जय हिंद, जय महाराष्ट्र. पुन्हा एकदा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तोपर्यंत खा प्या आणि चटपटीत राहा. Bye bye.